नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पोलीस कुटुंबियांच्या विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह विभाग समन्वय समिती गठीत. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल अर्जुनराव दुबाले यांची सदस्यपदी नियुक्ती. पोलीस कुटुंबियांच्या विविध समस्यांसंदर्भात त्यांच्या कुटुंबियांकडून वेळोवेळी भेडसावणाऱ्या समस्या अडचणींबाबत शासनाकडे निवेदनं केली जातात. पोलिसांच्या कुटुंबियांना येणाऱ्या समस्या अडचणींवर विचारविनिमय करून तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या सदस्यपदी राहुल दुबाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस बॉईज संघटनेच्या वतीनं सातत्यानं पोलीस कुटुंबियांच्या समस्या मांडल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर राहुल दुबाले यांची महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस कुटुंबियांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे, आरोग्य, घर तसेच विविध समस्या सोडवण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आली असून आता पोलीस कुटुंबियांच्या समस्यांचं निराकरण होणार आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील चरित्र ग्रंथाचा 7 ऑगस्ट रोजी ठाण्यात प्रकाशन सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आजवरचा जीवनप्रवास शब्दबद्ध करण्यात आलेला योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, डॉक्टर अरुंधती भालेराव लिखित चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा बुधवारी 7 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये 7 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्र ग्रंथातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनातील अनेक प्रसंग, घटना विस्ताराने मांडण्यात आल्या असून त्यांची कौटुंबिक वाटचाल, त्यांची जडणघडण, संघर्ष, कष्ट, त्यांचे राज्याच्या विकासातील योगदान या साऱ्यांचा लेखाजोगा या ग्रंथात मांडला. ग्रंथाली प्रकाशनाच्या माध्यमातून हा चरित्र ग्रंथ प्रसिद्ध होत असून शारदा एज्युकेशन सोसायटी, कोकण मराठी साहित्य परिषद यांच्याद्वारे हा ग्रंथ प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलाय. या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, तर विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. कला, क्रीडा, साहित्य, प्रशासन आदी विविध क्षेत्रातील मान्यवर, राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, आमदार, खासदार व अन्य लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती या सोहळ्याच्या निमंत्रकांकडून आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने, नाटकाच्या फॉर्ममध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि हे पुस्तक ग्रंथालीने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या 7 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादाजी आणि अनेक मंत्रिमंडळाचे, साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे.
सर, नेमकं कशा प्रकारे या पुस्तकामध्ये संपूर्ण शिंदे साहेबांचं जे आहे?
मुळात एकूणच आपल्या ठाणेकरांना एकनाथ शिंदे माहीत आहेत. एकूणच त्यांच्या आयुष्याचा सगळा प्रवास देखील माहीत आहे. म्हणजे 2000 सालापर्यंतचे एकनाथ शिंदे आणि 2000 सालानंतरचे एकनाथ शिंदे अशी दोन रूपं आपल्याला ह्या पुस्तकामध्ये नक्कीच बघायला मिळतील. एक सर्वसामान्य बाळासाहेबांच्या विचाराने भारलेला, एक सर्वसामान्य आदरणीय दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सर्वसामान्य मुलगा जो किसननगरमध्ये जन्माला येतो, मुळात त्या सगळ्याचा प्रवास या पुस्तकामध्ये बांधायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि एकूणच त्यांनी आयुष्यात जे जे काही संघर्ष केलेले आहेत, मग त्यांच्या शालेय जीवनामधले संघर्ष असतील, नोकरीसाठी म्हणून केलेले संघर्ष असतील, घरामधले पोट भरण्यासाठी म्हणून एक जबाबदार एक मोठा मुलगा म्हणून त्यांचे असणारे संघर्ष असतील, आणि हे करत करत आदरणीय दिघे साहेबांकडे आकर्षित झालेलं व्यक्तिमत्व. एक अतिशय महत्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की त्यांना कधीही राजकारणामध्ये इंटरेस्ट नव्हता. म्हणजे ज्यावेळी आदरणीय दिघे साहेब गेल्यानंतर या ठाण्याची जबाबदारी कोणी घ्यावी हा प्रश्न ज्यावेळी आला, त्यावेळी त्यांनी स्वतः असं वैयक्तिक माझ्याकडे कबूल केलेलं होतं की ढवळ सर, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला दिघे साहेबांचं काम पूर्ण घेऊन जायचंय, मला जिल्हाध्यक्षामध्ये इंटरेस्ट आहे. असा हा एक व्यक्तिमत्व त्या पुस्तकामध्ये आम्ही आणण्याचा प्रयत्न केलाय. मला असं वाटतं सगळेच जर टॉपिक मी जर इथे एक्सपोज करत जर बसलो तर माझ्या पुस्तकाच्या विक्रीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पुस्तक जावं अशी माझी भावना आहे.
ठाणे पालिका शाळेतील मुलांसाठी ठाणे महापालिकेने रोटरी क्लबच्या सहकार्यानं कॅम्प्युटर प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. सुरुवातीला ठाणे, कळवा, मुंब्रा येथील 8 शाळांमधून कॅम्प्युटर लॅब प्रोजेक्ट सुरू करण्यात आला आहे. रोटरी डिस्ट्रिक्ट 3142च्या माध्यमातून Rotary Club of Thane Lake City, Rotary Club of Thane Green City व Rotary Club of Bangalore West यांच्याद्वारे rotary take lab कार्यक्रमाच्या माध्यमातून व CSR partner Goldman Sachs यांच्या सौजन्याने पालिका शाळातील मुलांसाठी अद्ययावत कॅम्प्युटर लॅब सुरू करण्यात आलाय. किसननगर येथील शाळा क्रमांक 23 मध्ये रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता व पालिका उपायुक्त सचिन पवार यांच्या उपस्थितीत या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी गोल्डमॅन सॅक्सच्या प्रतिनिधींसह रोटरी डिस्ट्रिक्ट 3142 CSR प्रमुख प्रसाद तेंडुलकर, Rotary Club of Green City, Rotary Club of Lake सिटीचे अध्यक्ष व रोटरी क्लब ऑफ बेंगलोर वेस्टचे सिनियर रोटेरियन श्री नवीन आदी उपस्थित होते. किसननगर येथील शाळेतील कॅम्प्युटर लॅबचे यावेळी पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर शहरातील इतर शाळांमधील कॅम्प्युटर लॅबचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं पार पडलंय. या कार्यक्रमाअंतर्गत शाळांमध्ये 200 संगणक, प्रोजेक्टर व टीव्ही देखील देण्यात आला असून 22 पालिका शाळांमधील 2000हून अधिक विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. संगणक प्रशिक्षण देणारे शिक्षक यांची नियुक्ती देखील रोटरीद्वारे केली असून या उपक्रमाची संपूर्ण जबाबदारी रोटरीने उचलली आहे. ठाणे पालिका हद्दीतील परबवाडी, वैतीवाडी, किसननगर, ढोकाळी, राबोडी, कळवा तर आयडियल मार्केट, कौसा, शिमला पार्क, मुंब्रा या ठिकाणच्या शाळांमध्ये कॅम्प्युटर लॅब सुरू करण्यात आली आहे. यावेळी बोलताना पालिका उपायुक्त सचिन पवार यांनी रोटरी क्लब व गोल्डमॅन सॅक्स कंपनीनं केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे कौतुक केले. पालिका शाळेतील मुलांना देखील संगणकाचं ज्ञान मिळावे यासाठी केलेला हा प्रयत्न अनेकांचं पुढील भवितव्य घडवण्यासाठी उपयोगी ठरेल, असं त्यांनी म्हटलंय. तर रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता यांनी पालिका शाळेतील 2000हून अधिक विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार असून रोटरीच्या माध्यमातून असे अनेक प्रकल्प यापुढेही राबवणार असल्याचं सांगितलंय.
आज का जो हमारा प्रकल्प था, ये आठ लोकेशंस पे 22 स्कूल में हमें 2000 प्लस बच्चे कंप्यूटर का शिक्षा का लाभ ले सके, वो हमने यहाँ पे आज क्लस्टर प्रोजेक्ट लॉन्च किया है. उसमें अपने डिप्टी म्यूनिसिपल कमिश्नर सचिन पवार सर थे और सच ये जो प्रोजेक्ट है, गोल्डमैन सैक ने सीएसआर के फंड से इसको स्पॉन्सर किया है. तो उनके यहाँ पे लोग आए हुए थे और रोटरी बेंगलोर प्रीमियर बेंगलोर वेस्ट से नवीन जी आए हुए थे और ये रोटरी के तीन क्लब का ज्वाइंट प्रोजेक्ट है, Rotary Club Thane Lake City, Rotary Club Green City and Rotary Club Bombay Bangalore West.
नमस्कार. ठाणे महानगरपालिका शिक्षण विभाग आस्थापनेवरील शाळा क्रमांक 23, 102, माध्यमिक शाळा क्रमांक 1, जवळजवळ 350 विद्यार्थ्यांना Rotary Club Bangalore West, Rotary Club Thane City Lake, Rotary Club Green City या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि जे फायनान्सर आहेत गोल्डमॅन सॅक्स, गोविंदने मॅडम यांच्या मार्गदर्शनामधून, यांच्या फायनान्सरच्या सीएसआर फंडांमधून या विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्यांना डिजिटल युगामध्ये पुढे जाता यावं आणि त्याचबरोबर हे शिक्षण घेत असताना भविष्यामध्ये त्यांच्या या डिजिटल युगाचा प्रारंभ या लहानपणापासून जर झाला तर उज्ज्वल भविष्य त्यांचं छान होईल, हा एक डोळ्यासमोर विचार ठेवून रोटरी क्लब व ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाचे, ठाणे महानगरपालिका आपल्या आयुक्त सौरभ राव सर, त्याचबरोबर डेप्युटी कमिशनर आपले सचिन पवार सर, तसेच शिक्षणाधिकारी आपल्या ज्योत्स्ना पवार मॅडम, शिंदे पवार मॅडम, त्याचबरोबर गटाधिकारी बामणे मॅडम, गटप्रमुख आमचे परदेशी सर आणि सर्व सीआरसी या आणि या शाळेतील सर्व मुख्याध्यापक बाविस्कर सर असतील, राणे मॅडम असतील, पावसकर मॅडम असतील, आम्ही सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचा सर्वांचा सहभाग यामध्ये लाभल्या कारणाने हे काम अतिशय उत्तम पद्धतीने आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या संगणकाचा उपयोग होऊन विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल युग कसं उज्ज्वल होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करणार आहोत. संगणक कक्ष हा अद्ययावत ठेवण्यासाठी या संगणक कक्षामध्ये दैनंदिन दररोज या प्रत्येक संगणकाची आमच्या जे काही कर्मचारी वर्ग आहे, या कर्मचारी वर्गातून व शिक्षक जो काही आमचा आहे, या प्रत्येकाकडून त्या वर्गावर लक्ष केंद्रित केलं जाईल की जेणेकरून कुठलाही संगणक हा खराब होता कामा नये, त्याचा स्क्रीन खराब होता कामा नये, त्याचं स्विच खराब होता कामा नये. या प्रत्येक गोष्टीची दखल इथून पुढे घेतली जाईल व जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक भविष्यातील मुलांना त्याचा लाभ घेता येईल, अशा पद्धतीने.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.